दक्षिण दिशेला होईल, पण मेलो तरी या जन्मी माझ्या भावाला आणि बहिणीला विसरणार नाही. हे बंधुप्रेम लक्षात घ्या. या बंधुप्रेमासाठी रामायण आहे. सक्के नाही ना, सक्के नाही पवार, सावत्र आहे. सगळे नाते आणा डोळ्यापुढे. राम कौशल्याचा आहे, लक्ष्मण सुमित्रेचा आहे, भरत कैकेयीचा आहे, पण सावत्र बंधूसाठी सख्या मायचा संबंध तोडतो, त्याचं नाव भरत आहे. हं? माहिती नव्हतं. भरतजी आले, राम तर वनवासात गेले होते, मामाच्या घरी होता, सगळे माहिती आहे तुम्हाला. सजी आरती मुदित होती धाई, कैकेयीनं आरती केली, भरताला ओवाळलं, बसायला दिलं आणि एकदम भरताने विचारलं, कहा कहू तात कहा सब माता, कहा सिय राम लखन प्रिय भ्राता. मेरे भैया राम लखन कहाँ है, मेरी भाभी जानकी कहाँ है, मेरे पिताजी कहाँ है? बेटा भरत धीरज धरो, बात तो पूरी बिगड़ गई थी, मंथरा साथ में थी करके सुधार डाली. ऐसी कौन सी बात बिगड़ी थी अयोध्या में जो सुधार डाली, मंथरा साथ में थी. आणि मग सगळे सांगितलं, पूर्वीचे दोन वर, एका वराने राज्य मागितलं तुला, एका वराने वनवास चौदा वर्षाचा रामाला, राम वनवासात गेला, त्याच्या वियोगानं तुझा बाप मेला. मी बाकी सगळे चांगलं केलं बेटा, थोडंसं देवानं वाईट केलं, बाप मेला. ही पूर्वीपासूनची पद्धत आहे. चांगलं केलं की पठ्ठ्यानं, वाईट झालं की देवानं. आणि मग भरताचा क्रोध अनावर झाला. भरताला शाबासकी देईल, कैकेयीला वाटलं माझा भरत. बोल तू मागच्या जन्मातली कोण आहे? जबते कुमत कुमत जे ठेवू, खंड खंड भई हृदय न गयू, बर मागत मन भई दै पीरा, गरे रजे मोह पडे उन कीडा. तुझ्या तोंडात किडे पडले नाही, जिबडाई तुटली. पापिनी, आजपासून तू माझी माता नाही, मी तुझा पुत्र नाही. संबंध तोडला कोणी? भरतानी कैकेयी सोबत. कशासाठी? सावत्र भावासाठी सख्या मायचा संबंध तोडतो, याचं नाव रामायण आहे. अजून एक दोन मिनिट घेऊ, बरोबर करू सगळे. आज शिवपार्वती विवाहापर्यंतची कथा पूर्ण करायची आहे. सगळे पाठ आहे तुम्हाला. उद्या रामाचा जन्म आहे. बरोबर ओके. रामचंद्र आणि लक्ष्मण दोन्ही बंधू सासूरवाडीला. महाराज सोबत आहे. विश्वामित्रजी पायाची सेवा रात्री दोघेही भाऊ करतात. जाओ राम जाओ लखन शयन करो. राम लक्ष्मण विश्वामित्रजीला वंदन करून आपल्या शयन कक्षात. सासूरवाडीची गोष्ट सांगतो, जनकपूरची, अजून स्वयंवर व्हायचा आहे. आणि मग लक्ष्मण पायशाकडे बसला. सावत्र भाऊ रामाची पावलं आपल्या मांडीवर घेतली आणि चरण सेवा सुरू केली. लखन रात दिन सेवा ही सेवा करता है, जाओ शयन करो. भैया मेरी माँ सुमित्रा ने कहा है कि लखन बड़े भाई की सेवा करने के लिए तुम्हारा जन्म है, मेरा अधिकार मत छीनो. सेवा करता करता बरं का, पायशाकडे लक्ष्मण आहे, मांडीवर रामाची पावलं आहे. रामचंद्राला झोप लागली. काय झालं कोणास माहीत, लक्ष्मणानं एकाएकी रडणं सुरू केलं. हुंदके देऊ देऊ, हुंदके देऊ देऊ. लक्ष्मणाचे अश्रू खाली पडतात, पावलं मांडीवर आहे, त्यामुळे गरम अश्रू पडले ना पावलावर रामाच्या, म्हणून रामचंद्र प्रभूला त्या गरम अश्रूमुळे जाग आली. आणि पुढचं चित्र पाहिलं तर लक्ष्मण हुंदके देऊन रडतो. प्रभू उठले, कवटाळून घेतलं. लखन तबीयत बिगड़ गई क्या? नहीं भैया. क्यों रोता है, क्या हुआ? मग तो जोरात, अरे हुआ क्या लखन, पिताजी की याद आई क्या? नहीं भैया. माताजी की याद आई? भैया आप मेरे माँ बाप है, आप मेरे साथ रहने के बाद दुनिया के किसी माँ बाप की याद नहीं आती, तो रोता क्यों? मेरा विश्वास हो गया भैया, कल धनुष तुम्हारे हाथों से टूटेगा. ये तो खुशी की बात है, रोने की क्या? आगे की सुनो भैया, धनुष तुम्हारे हाथों से टूटेगा, हाँ, तो सीता आपको माला पहनाएगी, हम्म, वो आपकी पत्नी बनेगी, हाँ, वो मेरी भाभी बनेगी, हाँ, और मैं कल चरण सेवा करने आऊंगा तो भाभी दरवाजे पे खड़ी रहेगी, मत आओ लखन, चरण सेवा का पूरा अधिकार मेरा है, तुम्हारा नहीं. खबरदार जिंदगी में कभी चरण सेवा करने आया तो. आज लग रहा मुझे कि भैया मेरे राम भैया के चरण सेवा की लखन की अंतिम रात है, ये सेवा मुझे नहीं मिलने वाली और तुम्हारी सेवा नहीं मिली तो मेरे जीने में क्या अर्थ है. रामायण यासाठी. एक सावत्र भाऊ उद्यापासून आपल्या भावाच्या चरणाची सेवा मिळणार नाही म्हणून रात्री बाराला रडतो. एक सक्का भाऊ ईदभऱ्या बांधासाठीच भावाचा खून करतो. करमणूक नाही, हे आमच्या प्रश्नाची उत्तर आहे. प्रभूच्या डोळ्याला धारा लागल्या. प्रभूनं लक्ष्मणाचे अश्रू पुसले. लखन तूने बहुत बड़ा लंबा हिसाब लगा रहा है, ठीक है, कल सीता मेरी पत्नी बनेगी तो आज से बंटवारा करता हूं. हाँ. बाया पैर की सेवा सीता करेगी और दाया पैर की सेवा तू करना. खुद झाला. ठीक है भैया, आगे की सुनो. आप दोनों हाजिर नहीं रहोगे, हाँ, तो उस दिन मेरे दोनों चरणों की सेवा मेरा अकेला हनुमान करेगा. वाटप रात्रीचा झाला चरण सेवेचा, मग लक्ष्मण झोपला. हं? म्हणून रामकथा आमच्या जीवनातल्या प्रश्नाची उत्तर आहे. जीवनाची व्यथा कमी करण्यासाठी कथा आहे बरं का माऊल्यांना. जीवन स्वीकारलं ना मग दोन्ही आहे त्याच्यामध्ये, कबू हासे कबू रोवे. रडण्याचाही प्रसंग आहे जीवनात, हसण्याचाही प्रसंग आहे. एखाद्या वेळेला मनाविरुद्ध घटना घडतात, त्याच्यात मग रेल्वेची रूळ, रॉकेलची चिमणी, रॉकेलचा डबा, कोरडी विहीर, मावल्यांचा हातखंड आहे त्याच्यात. त्या मावशीनं निर्णय घेतला जीवन यात्रा संपवायची. दुपारी गावात कोणी नाही, मुलं शाळेला गेली, पती कामाला गेला. दोन वाजल्या, आतून कडी लावली, रॉकेलचा डबा जवळ घेतला. मावशीचा निर्णय झाला जीवनाची यात्रा संपवायची. रॉकेल वतून पेटवून घेणार असा निर्णय झाला. आतून कडी लावलेली आहे. त्याही मावशीला संत तुलसीदास म्हणतात. थांबा थांबा, घाई करू नका, पेटायचंच आहे ना, एक थोडं पाच मिनिट द्या आम्हाला. काय रामायण उघडा, रामायणातला वनवास काढा, वनवासातले सीता वाचा. रॉकेलचा डबा आहे, काळी पेटी आहे. तयारी पूर्ण झाली, रामायण उघडलं, वनवास प्रकरण काढलं आणि त्यातली सीता दोन तीनच लाईनी वाचल्या. पिता जनक जग विदित प्रभाव, सखा सुरेश ससुर रघुराव, रामचंद्रपती सो.